नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
नमस्कार, मी राजेश चौधरी, खानदेश दर्पणमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्या सावदा शहरातील स्वामीनारायण नगर या परिसरातील शिवमंदिरामध्ये शिवपुराण कथा ही गेल्या दोन दिवसापासून सुरू आहे. आपल्यासोबत त्याचे वाचक स्वामी दिलीपजी महाराज, वृंदावन धाम जळगाव याचे उपलब्ध आहेत. त्यांच्याशी आपण या बाबतीत चर्चा करू की ही कथा कशा संदर्भात आहे. या कथेसाठी जास्तीत जास्त नागरिकांनी हजेरी द्यावी आणि शिवपुराण काय आहे ते जाणून घ्यावं ही विनंती.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. राधे राधे. आपल्या सावदा परिसरामध्ये आज शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञाचा चौथा दिवस आहे आणि पाच फेब्रुवारीपासून तर अकरा फेब्रुवारीपर्यंत हा ज्ञानयज्ञ या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी या शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञाचा लाभ घ्यायचा आहे. शिवमहापुराण कथा कलियुगामध्ये एक अमृताचा कलश आहे, एक वनौषधी आहे. त्याच्यातून आपण ज्या पद्धतीनं रिसर्च करणार त्या पद्धतीनं अमृत आपल्याला प्राप्त होणार आहे. शिवमहापुराणामध्ये जर आपण चांगल्या पद्धतीनं वाचन केलं तर वेगवेगळ्या शिवलिंग ज्योतिर्लिंगांचं चिंतन आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होतं. आणि ज्या पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी सावदा परिसरामध्ये स्वामीनगर परिसरात शिवमंदिरामध्ये जसा वेळ प्राप्त होत आहे त्या पद्धतीनं कथा चाललेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कथा श्रवणाचा लाभ घ्यायचा आहे. कथेची वेळ आहे रात्रीची सात वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत. तरी सर्व भाविक भक्तांनी या कथा श्रवणाचा लाभ घ्यायचा. आणि विशेष या कथेमध्ये प्रत्येक दिवशी सकाळी पाच वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चाललेला आहे. कारण की गुरुजींचा आणि संत लोकांचा एक शब्द आहे, ज्या ज्या पद्धतीनं आपण एक एक पाऊल टाकणार आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करणार, एक एक अश्वमेध यज्ञाचं पुण्य आपल्या जीवनामध्ये प्राप्त होणार आहे आणि तो आदर्श जीवनामध्ये प्राप्त करून अशा पद्धतीनं कार्य या शिवमहापुराणामध्ये चाललेलं आहे. आपण सर्वांनी शिवमहापुराण कथा श्रवणाचा लाभ घ्यायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. राधे राधे. जय हरी.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.